संघर्ष हा कधी संपत नसतोच, तो चालूच असतो. पंडित जवाहरलाल नेहरू घ्या, तुम्ही इंदिरा गांधी घ्या, अमिताभ बच्चन घ्या, सचिन तेंडुलकर घ्या, तुम्ही कोणी घ्या, प्रत्येकाला एक बॅड पॅच आला, प्रत्येकाला एक कुठे ना कुठेतरी एक डाऊनफॉल आला. आणि इतक्या मोठमोठ्या लोकांच्या आयुष्यामध्ये जर समजा बॅड पॅच आणि डाऊनफॉल जर येत असतील, आपल्या तर येणारच. हे सगळे चढ उतार हे सगळे आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असतात. पण या लोकांनी उतारानंतर परत चढ पाहिला, कारण खचले नाही. तर या आमदार येतात, आमदार जातात, खासदार होतात, खासदार जातात, नगरसेवक होतात, नगरसेवक जातात, या सगळ्या गोष्टी येऊन जाऊन असतात. पक्ष असतो तिकडेच असतो. याच्या पुढची वाटचाल खडतर जरी असली तरी ठाम आहे. एक गोष्ट निश्चित, कुठे जायचंय हे माहिती आहे आणि जिथे जायचंय तिथे तुम्हाला सर्वांना नेणारच, हा आत्मविश्वास माझ्या मनामध्ये आहे. मी पहिल्या सभेला म्हणजे सांगितलं होतं की जगाला हेवा वाटेल असा महाराष्ट्र आपल्याला घडवायचा आहे, त्याच्या तयारीला सर्वजण लागूया.